नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी ब्लाऊज पीसचाच वापर करून स्ट्रॉबेरी पर्स किंवा पाऊच म्हणू शकता तुम्ही, पोटली बॅग म्हणू शकता, ती दाखवणार आहे. त्यासाठी बघू शकता तुम्ही, हा असा मी कागद एक कट करून घेतला आहे. त्याचप्रमाणे कपडाही कट करून घेत आहे. आता व्हिडिओत जे पाऊच बनवत आहे किंवा पोटली बॅग म्हणू शकता ते लहान मुलीसाठी यूजफुल आहे. पहा, व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचप्रमाणे मी दोन असे कट करून घेतले आहे. पहा, हा ब्लाऊजचा पीस आहे, कपडा घेतला आहे मी. त्याचप्रमाणे अस्तरही कट करून घ्यायचा आणि ब्लाऊज पीस खूप पातळ असल्याने मी त्याच्यामध्ये इथं शॉपिंग बॅगचा पण वापर करत आहे. तुमच्याकडे जर असेल तर कॅनव्हासही तुम्ही वापरू शकता. अस्तर, शॉपिंग बॅग आणि मेन फॅब्रिक म्हणजे मेन काय जे आपण ब्लाऊज पीसचा कपडा घेतला आहे तो, हे असे तीन कपडे सेम कट करून घेतले आहेत. पहा, तुमच्याकडे जर जाड कपड्याचा वापर करू म्हणजे कुर्तीचा वगैरे तर तुम्ही सिंगलही कपडा वापरू शकता. आणि दुसरी गोष्ट, मी हा असा एक कट करून घेतला आहे बघा, पानाचा शेपचा. ह्या प्रकारे हे अशी दोन कट करून घ्यायची. अगोदर मी पेपर कटिंग करून घेऊन मग त्याच्यावरती ठेवून ते कट करून घेतलंय. त्याचप्रमाणे मी अस्तर, शॉपिंग बॅग आणि मेन फॅब्रिक मी ब्लाऊज पीस, इथं पण ब्लाऊज पीसचाच वापर केलेला आहे मी. हे असे तीन कट करून घेतलं आहे. आता आपली कटिंग झालेली आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही कपडा म्हणजे सेम झाला पाहिजे. ह्या अशा प्रकारे आता आपली इथं कटिंग झालेली आहे. आता स्टिचिंग बघूया. एकदम सोपी आहे पहा, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल. लहान मुलींना उपयुक्त अशी आहे. आता ते मी दाखवते तशी सिलाई मारून घ्यायची, त्यावरती स्टिचिंग बघूया. त्यासाठी हा असे कपडे घ्यायचे बघा. ब्लाऊज पीस सेंटरला ठेवायचा, खाली शॉपिंग बॅग आणि वरती अस्तर, अशाप्रमाणे सिलाई मारून घ्यायची, कारण ते परतल्यानंतर शॉपिंग बॅग ही सेंटरमध्ये जाते. बऱ्याच वेळा सेंटरमध्ये ठेवून जर शिवला तर शॉपिंग बॅग ही वर येऊ शकते. आणि साईडला जर असलेलं तुम्ही कट करून घ्या आणि ते परतून घ्या.
या प्रकारे परतून घ्यायचं. मैत्रिणींनो, प्रत्येक वेळी आपल्याला उपयोगीच वस्तू अशी तयार करायची असते असं नाही, कुठलीही गोष्ट शिकण्यासाठी तुम्ही अशा गोष्टी ट्राय करू शकता. आणि याला थोडासा कपडा लागलेला आहे, जास्त पण नाही. आता त्याचा स्ट्रॉबेरीचा भाग तयार करून घेऊया. ते पण तसं करायचं. खालच्या साईडला शॉपिंग बॅग, सेंटरमध्ये मेन कपडा आहे तो, आणि वरच्या साईडला अस्तर. अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची गोल, आणि तेही परतून घ्यायचं. तुमच्या घरी जर लहान मुलगी असेल तर नक्की ही अशी बॅग शिवा. आता हे शिवून झाल्यानंतर जर साईडला कपडा तुमचा उरत असेल तर असं कट करून घ्या. थोडे थोडे कट पण मारा छोटे छोटे. कुठलीही गोष्ट आपण ट्राय केल्याशिवाय म्हणजे शिवल्याशिवाय समजत पण नाही. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडत असेल तर. आणि त्याच्यावरून मी एक टॉप शिलाई करून घेतली बघा. हे अशा प्रकारे सेंटरला एक शिलाई मारून घ्यायची. असं तुम्ही तो कपडा कटही करून टाकू शकता. मी अशी फक्त शिलाई मारून घेत आहे तिथं. आणि तो कपडा आतून असं शिवून घ्यायचा, थोडीशी शिलाई मारायची त्याच्यावरती. तुम्ही जर ब्लाऊज किंवा ड्रेस शिवत असाल, थोडासा कपडा उरला जातो, त्याच्यामधूनही अशी बॅग तुम्ही तयार करू शकता. आता हे जोडायचं कसं बघा, हा असं धरायचं, एक बाजू सरळ एक बाजू उलटी करून शिलाई मारायची. अशी शिलाई मारून घ्यायची आणि नंतर ते परतून घ्यायचं हे अशा प्रकारे. याच प्रकारे मी दोन्ही तयार करून घेतले होते बघा सेम. आता ते दोन्ही जॉईन करून घ्यायचं, सरळ बाजूने ठेवून घ्यायचं आणि अशी शिलाई मारून घ्यायची. दोन्ही कपडे सरळ, आणि त्या वरच्या बाजूला शिलाई मारायची नाही, फक्त खालच्या साईडला जो पिंक कलर दिसत आहे तिथपर्यंत शिलाई मारून घ्यायची. ह्याच्या राऊंडमध्ये पूर्ण शिलाई मारून घ्यायची.
झाली तयार बघा पर्स, एवढी छोटीशी आहे. आता ते परतून घ्यायची. स्ट्रॉबेरीची पानं पण बघू शकता तुम्ही, या प्रकारे दिसत आहे. आता त्या स्ट्रॉबेरीच्या पाना इकडे म्हणजे दिसत आहे तिथं एक अर्धा इंच वरती जागा सोडून सिलाई मारून घ्यायची, कारण तिथं आपण नॉड घालणार आहे, म्हणजे दोरी घालणार आहे त्याच्यावरती, त्यासाठी त्याची दोरी म्हणजे नाडी असते ती पण मी हिरव्या कलरच्या कपड्यानेच तयार करून घेतली होती. ही अशी तयार झाली आहे बघा. आता त्याच्यामध्ये दोरी पण घालून घेतली आहे मी, म्हणजे नाडी जी तयार केली होती ती. या प्रकारे पर्स तयार झाली आहे बघा. तो मी स्ट्रॉबेरी पाऊच म्हणू शकता किंवा स्ट्रॉबेरी पोटली बॅग म्हणू शकता याला. या प्रकारे दिसत आहे. लहान मुलींना छान दिसते बघा ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.